राज्यात mahar vatan इनाम वर्गाच्या जमिनी लाटण्याची जणू स्पर्धाच लागलेली आहे. पुण्यामध्ये पार्थ पवाराच्या अघोरी स्वार्थ चर्चेचं गुऱ्हाळ चालूच आहे. ते मात्र हिमनगाचे टोक आहे. सातारा जिल्हा अपवाद नाही. माण तालुक्यातील त्रिमली गावातील महारवतनाच्या जमिनीचा बेकायदेशीर नियमबाह्य दस्त करून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंचे बंधू अंकुश गोरे यांनी 24 वर्षाच्या मुलाच्या नावावर खरेदी केलेली आहे. सातारा मध्यवस्तीतील करंजीपेठेतील mahar vatan जमीन सुनील झवर नावाच्या चीटर बिल्डरने गिळण्याचा प्रयत्न चालवला आहे. तर प्रत्यक्ष मुख्यमंत्रीच MSIDC कडून होत असलेल्या रस्ते सुविधामध्ये मागासवर्गांच्या महारवतनी जमिनीवर ठेकेदाराला हाताशी धरून वरवंटा फिरवत आहे. अल्पसंख्याक मुस्लिमांना दंगलीची भीती दाखवून वक्फ बोर्डाच्या अरबो रुपयांच्या जमिनीवर तर ख्रिश्चन मशिनरीच्या प्राईम लोकेशनच्या जमिनीवर सरकारने ताबा मारत दरोडेखोरी चालू केलेली असतानाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा डोळा आता महारवतनाकडे वळालेला आहे. असेच काहीसे चित्र निर्माण झाले आहे. सह्याद्रीच्या कड्या कपारीत भात खाचरात जीवन जगणाऱ्या मागासवर्गीयांच्या जमिनी भूसंपादन न करताच ठेकेदाराच्या मध्यस्थीने सरकार गिळण्याच्या विचारात आहे. पाचवड, कुडाळ, मेढा, कुसुंबी, मुनावळे सारखा डोंगर कपारीतील मार्गाने कोकण रत्नागिरी किनारपट्टी गाठणे सोयीचे होणार असले तरीही मागासवर्गीयांचे वाटोळे करून होणारा विकास आम्हाला मान्य नाही म्हणत RPIचे सातारा जिल्हाध्यक्ष संजय गाडे तात्या यांनी कुसुंबी कोळगर रस्त्याचे काम ठेकेदारास बंद ठेवण्यास सांगितले आहे. सदर रस्त्यामध्ये हजारो एकर जमिनी जाणार असून जमीन मालकांना फुटकी कवडी सुद्धा दिलेली नसताना हा विकासाचा घाट ठेकेदार आणि राज्यकर्त्यांना पोसण्यासाठी असल्याचे त्यांनी म्हटले आहे. जवळपास 10 महिन्यापासून या विषयाबाबत MSIDCचे मुख्य अभियंता माननीय हांडे साहेब, PWDचे अधीक्षक अभियंता माननीय रोकडे साहेब, सातारा जिल्हाधिकारी माननीय संतोष पाटील साहेब, जावळी तहसीलदार माननीय हनुमंत कोळेकर साहेब यांच्याकडे RPI पाठपुरावा करत असून थातूर मातूर उत्तरे दिली जात आहेत. 12 वर्षापूर्वी जमीन संपादनाचा मुद्दा RPIने उपस्थित केला होता. त्याही वेळेला बाळ ठक्कर नावाच्या उद्योजकाने मुजोरी केल्यामुळे त्याच्या 14 पवनचक्कीच्या गाड्या फोडण्यात आल्या होत्या. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश नाईक यांनी अज्ञाताविरुद्ध गुन्हा नोंद केला होता. मात्र त्या गाड्यांची तोडफोड RPI स्टाईलने झालेली चर्चा आजही व्यांना दक्षिण भागात आहे. काम बंद करण्यावर RPIने जोर दिल्यानंतर तीर्थक्षेत्र कुसुंबी ग्रामस्थांना भेटीसाठी आलेल्या ठेकेदार महेंद्र देसाई यांना भूसंपादन आणि त्यांचा मोबदला ही प्रक्रिया झाल्याशिवाय काम करायचेच नाही असे स्पष्टपणे सांगितले. त्यावेळी बाधित शेतकऱ्यांनी आपला तीव्र भावना नोंदवत संताप व्यक्त केला. कर्तव्य तत्पर सरपंच बापू चिकणे यांच्या पुढाकाराने झालेल्या बैठकीत मौजे मोहाट, मौजे पिंपरी, मौजे गांजे सरपंच आणि ग्रामस्थ उपस्थित होते. MSIDC, PWD, तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालयात या शेतकऱ्यांना स्वतःची मालकी हक्काच्या जागेसाठी चकरा माराव्या लागत असतील तर हे सुशासन नव्हे, कुशासन आहे. लवकरच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना भेटून न्यायाची मागणी करणार असून न्याय न मिळाल्यास माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष माननीय जक्काप्पा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम महाराष्ट्रात मोठे जन आंदोलन छेडणार असल्याचे संजय गाडे यांनी सांगितले आहे. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
हा विषय तिथनं
तुमचं बोलून पैसे मिळाले नाही, पैशाच्या भुक्याला सगळे असे नसून द्यायला म्हणाले ना, 19 गुंठ पुलाव गेलेले, अजून तुमचं जाणार आहे आणि वर मी माझं जाते आमच्या भावाचं माझं.
काय केलं पाहिजे?
आता 19 गुंठ गेले त्याला काय करणार तुम्ही? म्हणता आम्ही बांध घालून देणार, त्या बांधाला काय करायचं सांगा?
काय केलं पाहिजे?
इथं जे 19 गुंठ गेले वर बी इथं चाळीच्या खाली जाणार, त्या शेतकऱ्याने काय करायचं?
भाव आहे माझा तो. चार ठिकाणी, चार ठिकाणी जाते हा रोड.
वरती.
नाही, कशाला कोणी?
म्हणजे काय करायचं? प्रत्येकाचं तेच आहे, चार ठिकाणी माझं.
एक इंच सरपंच, एक इंच
पुलापासून
ह्या पोलाला टर्न मारला इथं वड्यापासून त्या मोठ्या
बाजाराला एक इंच जमिनीचा अधिग्रहण झालेलं नाही.
ते देसाईनी केलं तेव्हाच आपल्याला कळलंय की मग आता थांबवायचं
पोलापर्यंत.
आणि ह्यांचं सोयीनं चाललंय कसं माहितीये का?
कारण काय? आता थांबवायचं कारण तेच आहे.
ह्यांचं सोयीनं चाललंय कसं सोयीनं चाललंय?
फक्त ऐका ऐका, मी काय म्हणतोय.
ठेकेदार म्हणून मी काय देसाई कंस्ट्रक्शन म्हणून तशातला भाग नाही.
ना ना, माझं काय म्हणणं आहे, आता हा
कसं सोयीनं चाललंय सांगतोय मी.
तुम्ही म्हणताय
बंदी
पिंटू, महाबळेश्वर
बांध घालून ठेकेदार
विषय हा
गव्हर्नमेंटकडे गेली, राहिलेल्या मागच्या 15 फुटामध्ये तुम्ही घर बांधा इमारत, RCC बांधा 2000 स्क्वेअर फुटाची.
आता आता आमचं जे वावर आहे तिथं पुलावरती तीन कोण बघितलंय का?
हा हा,
तिथं कसं काय काय करायला पाहिजे?
वाटुळच तुमची रणकीच तिथं,
आमच्या पण वाटवाला झालं.
हा अक्कच गेला ना ते.
रणकीच तुमची.
आहे का काय तिथं?
बरं, मला एक मुद्दा थोडक्यात मांडतो. देसाई साहेब आले, हा मुद्दा आहे तो जो आपला आपण आता निगडीत आहे आपला तो आहे प्रशासनाशी निगडीत.
हा, तेच मी म्हणतो, त्यांचं काय ते फक्त काम करायचं का नाही करायचं
देसाई साहेब आले ते एक तोडगा काढण्याच्या हिशोबानं किंवा बाबांनी त्यांना सांगितलं की ग्रामस्थांशी चर्चा करा, जर तुमच्या पातळीवर झालं समजा ग्रामस्थांचं, आता त्यांना काही राईट्स आहेत का ह्याच्यामध्ये किंवा हा किंवा अधिकार आहेत का, किंवा ठीक आहे की आम्ही त्यांनी शब्द दिला किंवा त्यांच्या हातात असं काही नाही, हे प्रोसेस करायला गाडी साहेब.
त्यांना नाही काय.
ह्याच्यासाठी आपल्याला PWD कडे होतं, आता ते नवीन महाबळेश्वरमध्ये MSCRDC कडे गेला सगळा विभाग, बरोबर.
हा.
आता हे जर सोडवायचं म्हणला गुत्ता तर आपल्याला प्रशासन लागेल. म्हणजे देसाई साहेबांनी असं म्हणजे त्या संदर्भात समक्ष ना
नाही. माझं साहेब आता सरपंच साहेब मी एक विनंती करतो, आपला मुद्दा मला पटला. मग माझं काय मत आहे, काम वगैरे सगळं राहू दे, तो विषय नाहीये, तो विषय माझ्या हस्ते मी म्हणतोय संबंधित
संबंधित अधिकाऱ्यांना हे भावना तुम्ही सांगितल्या पाहिजे, एवढं सांगायचं.
पण माझं काय म्हणणं आहे, बाबांशी बोललो असं सगळे.
अधिकाऱ्यांपेक्षा साहेब कसं आहे, शिवेंद्र राजेंकडं आपण एक गाव असेल गावातली प्रमुख मंडळी असेल, जो काय तो तुमचा विषय नाही, मी बोलायचा विषय नाही. का सांगतो त्यांच्याकडे काय आहे सांगतो, लोकप्रतिनिधी हा विषय वेगळा. आता त्या खात्याची म्हणजे ह्या रस्त्याचेच ते मंत्री, त्या दृष्टिकोनातनं त्यांनी ह्या भागात ते रस्ते मंजूर केले.
बाबांनी जर केलं ना त्यांनी कळवलं की बाबा यांचं घ्या, वाळू घ्या, भूसंपादन प्रक्रिया घ्या.
ही म्हणतात बरोबर आहे, देसाई म्हणतात बरोबर आहे. सरपंच प्रत्यक्ष जिल्हाधिकाऱ्यांना भेटू आणि त्या खात्याचे मंत्री म्हणून बाबाराजांना भेटू. ते मंत्री असले तरी आपले लोकप्रतिनिधी आहेत, आपल्या हक्काचा माणूस आहे. आपण बाबाराजांना भेटून या सगळ्या व्यथा त्यांना सांगू, त्याच्यानंतर बाबा कामाला सुरुवात करू सांगू आपण.
गाडे साहेब, ह्यात एक सुधारणा करतो. तहसीलदारला, कलेक्टरला किंवा हांडे साहेबांना भेटण्यापेक्षा होल अँड सोल कोण आहे? मिनिस्टर आहे. जे की एका फोनवरती तहसीलदार, मिनिस्टर,
बाबा
सगळे सगळे करणार.
जे काय सगळे अधिकारी, एका बाजूला गाव, एका बाजूला अधिकारी बसू शकतो. होल अँड सोल, सरळ डायरेक्ट होल अँड सोल तिथं मीटिंग घ्या तुम्ही.
एक मीटिंग होते.
त्याच्यावर XYZ जो तोडगा निघतो.
मग आज असले बाबा तुम्ही फोन करा, लाव सगळे असेच
हा हा, काहीच विषय नाही, सगळ्यात सोपं. बरं आता आहेत, ऐकून घ्या.
लावा तुम्ही फोन लावा,
आता समजा इलेक्शन लागले, परत ते अजून दौरा असणार, काय असणार, तुम्ही तोडगा काढा ना, लक्षात घ्या.
लावा फोन डायरेक्ट
म्हणजे माझी पण भूमिका काय आहे की तुम्हाला बी त्रास नाही झाला पाहिजे.
कारण कसं आहे, विकास व्हावा ही आमची,
उद्या आम्हाला बी तुम्ही रोज फोन करून साहेब असं झालं तसं, आम्हाला बी नको आणि तुम्हाला पण नको.
ऐकलं का साहेब देसाई साहेब, विकास व्हावा ही भावना आहे आमची.
तुम्ही. साहेब तुम्ही तेच बोला, 10 मिनिटात रस्ता होत्या मला जास्त करायचं तुमचं काय लॉस आहे, तुम्हाला वाढीव तुमचं
तुमच्या माहितीसाठी सांगतो, आम्हाला वरती जायचं म्हणलं.
ह्यो पावसाळा गेला तरी वांदा नाही सरपंच, ह्यो पावसाळा गेला तरी वांदा नाही, पण प्रॉपर बी नाही होत्या.
आमचं हे महत्वाचं ग्रामस्थांच्या
शेतकऱ्यांची जमिनी जाणार म्हणजे जाणार, हायवे होणार, विकास होणार, मग त्या शेतकऱ्यांनी साहेब लोकांच्या गाड्या बघत बसायचं का?
नाही नाही, मग तेच ना,
बघायच्या ना, वडापाव टाकायचे,
अरे वा, फॉर्च्युनर गेली, मर्सिडीज गेली, BMW गेली, हेच बघत
ते पण आपल्याला टाकायचं.
होय भाव फोन लावलाय तुम्ही, तुमचं चालूच लाऊडस्पीकर.
बसायचं का शेतकऱ्यांनी? असं नाही का?
महाराजांना लावा, कुणाला लावा?
बाबा संजय गाडे बोलतो जी भेटायला येत होता आपण आहे साताऱ्यामध्ये, सगळेच ग्रामस्थ येतोय आम्ही आपल्याला भेटायला. जी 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 धन्यवाद. आवरा चला, उठा उठा उठा, वेळ वाया घालू नका. बाबा येतात साताऱ्यामध्ये.
आता घरी आहेत असतील ह्या टायमिंगला असतात म्हणून म्हणतोय मी, पण ह्याच टायमिंगला काल गेलतो.
तिकडे आहे, पुढे या जरा. मला ऐकायला माझं तीन ठिकाणी
इथं बसा, इथे वरती
उलट लगेच सगळे येतात.
नको नको नको, बसायला वर नाही चढा येत, वर चढा येत नाही.
वरती. ए थांबा सरका जरा, तुम्ही या पुढे इकडं. मेन वाद इथले तुम्ही खातेदार आहे मेन.
खातेदार नाही.
इथं बसा.
माझे तीन ठिकाणी फरशीच्या जाती, तीन ठिकाणी 62 गुंठे आहे माझ्या वडिलाचं.
हा देसाई साहेब,
हा, तीन ठिकाणी पूल होणार.
कुसुंबीतला महारवतनातला सगळ्यात मोठा खातेदार कुसुंबीतला, ह्यांना विचारा, मी झाडावर चढतो अशातला भाग नाही सरपंच, बरोबर का?
हा, त्यांना आहे की माहिती
सगळ्यात मोठा महारवतनाचा खातेदार, 62 गुंठ जमीन जाती का त्या माणसानं आत्महत्या केली पाहिजे का?
किती झालं तर?
बोला की पण.
हा फक्त एक खातेदार आहे, असे 76 खातेदार आहेत, हजारो एकर जमीन घालवणार. बरं, इथं आमच्या गावामध्ये महार मांग जातीभेद असला काहीच नाही. त्यामुळे आमची विनंती आहे, सगळ्या शेतकऱ्यांचा जो पण सरसकट.